पार्टी चालवणे, राज राजकीय पक्ष चालवणे म्हणजे काय? तर राजकीय पक्षाच्या अनेक नोंदी झालेल्या आहेत, हजारोच्या झाल्यात, दोन हजार, पाच हजार, सहा हजार अशा नोंदी झाल्यात, परंतु त्या फक्त कागदावर राहिल्या. आणि जेव्हा त्यांना पार्टी चालवण्याचा मु मुद्दा येतो त्यावेळेला पैसा, बुद्धी, रिटायर क कलेक्टर, वकिलाची टीम, बॅरिस्टरची टीम, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात काम करणाऱ्यांच्या या सर्वांच्या सल्ल्यावर पार्टीचं संघटन चालतं. मग आपण म्हणतो पार्टी चालवणारे अडाणी अल्पशिक्षित असले तरी ते पार्टी कशी चालवतात? मग ते कशी चाल हे बुद्धिजीवीला ते विकत घेतात, पगाराने विकत घेतात, पगाराने ठेवतात आणि त्यांच्या बुद्धीचा वापर करतात. कारण यांच्याकडे पैसा भरपूर असतो, यांच्याकडे पैसा असतो आणि जे बुद्धिजीवी असतात त्यांच्या गरज असते, पगारावर ते काम करतात. अशा प्रकारे पार्टी चालते आणि बहुतेक प्रस्थापित घराणेशाही कुटुंबाच्या पार्ट्या चालतात, कारण त्यांच्याकडे का साखर कारखाने असतील, कॉर्पोरेट क्षेत्र असेल, अनेक प्रकारचे व्यवसाय असतात, कोणाकडे बिल्डिंग व्यवसाय असतात, हे सगळ्या प्रकाराने पैसा गोळा होतो आणि ते पार्टी चालवतात. आता पार्टी चालवतात म्हणजे काय करतात? मतदारांना पैसे देतात, मतदार विकत घेतात, सभेला रोजंदारीवर लोकांना जमा करतात. ह्या प्रकाराने सर्व चालतं, हे पैशाने चालतं. आता ह्या सर्व प्रकारावर मात करण्यासाठी सैनिक समाज पार्टी आलेली आहे. आता सैनिक समाज पार्टीमध्ये अडाणी अल्पशिक्षित नाहीत, काळ्या पैशाचं पण आमच्याकडे भांडवल नाही, ज्याची आम्हाला गरज नाही. बुद्धीसमोर काळा पैसा हा क्षुल्लक आहे, त्याची गरज नाही. कारण यामध्ये सैनिक समाज पार्टीमध्ये प्रथम जे आहेत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निवृत्त कर्नल बलबीर सिंग परमार साहेब, हेच U P S C pass आहेत. यू पी एस सी दिल्यानंतरच ते कमिशन ऑफिसर असतात आणि त्याच्यानंतर त्यांची बुद्धी आत्ताचे जे कलेक्टर, हे तुमचे I P S अधिकारी, I S अधिकारी यांच्या लेवलची बुद्धी असते, असे लोक पण पार्टीमध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे इतर असतील ते पण सर्व क्वालिफाईड आहेत. पॉलिटिकल सायन्सचे एम ए आहेत, पी एच डी आहेत, वकील आहेत, बॅरिस्टर आहेत, अनुभवी आहेत. या सर्वांच्या सल्ल्याने पार्टीचा उदय झाला आहे. म्हणून प्रस्थापिताच्या नंतर जी कोणती पार्टी आली असेल, सैनिक नावाची पार्टी आली असेल, समाज नावाची पार्टी आली असेल, ती सैनिक समाज पार्टी आहे. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा बेस एवढा स्ट्रॉंग झाला आहे की इतर पक्षासारखे काळे पैसे पण नको आणि बुद्धीच्या बळावर आपण लोकांपर्यंत पोहोचतो. आणि त्यासाठी आम्हाला जाहिरातीसाठी पण पैसे नको आहेत, कारण ह्या पार्टीचे लोक जाहिरातीसाठी खूप मोठा खर्च करतात. जाहिरातीने काही होत नाही, परंतु ते काळ्या पैशाचा वापर करतात. आमच्याकडे त्याची गरज नाही. आमची जाहिरात ही वाऱ्यावर होते, वाऱ्याप्रमाणे सोशल मीडियावर होत चाललेली आहे आणि सोशल मीडियाच्या आधाराने सैनिक समाज पार्टी ही या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या पार्ट्यांना टक्कर देण्याच्या पुढे गेली आहे, टक्कर देऊन पुढे गेली आहे. मला कितीतरी जणांचे असे मेसेज येतात की आम्हाला सैनिक समाज पार्टी जॉईन करायची आहे, काय करावं लागेल वगैरे असे सल्ले येतात. म्हणजे आम समाजाच्या मनात ह्या पार्टीचा बेस तयार होत चालला आहे आणि ही सैनिक समाज पार्टी बुद्धीच्या बळावर नक्कीच चालणार आहे. कारण ह्या बेसचा अर्थच असा आहे की पैशाची पार्टी जे चालू आहेत त्यांना <coughs> शह द्यायचा आहे. स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये सुद्धा स्वातंत्र्याचा लढा हा काही पैशाने चालला नाही, लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने लढाई जिंकलेली आहे महात्मा गांधींनी वगैरे. त्यांच्याकडे फार मोठा पैसा होता असं अजिबात नाही, उलट ट्रॅव्हलिंगला पैसे का कमी पडत होते. आताच्या युगामध्ये तर ट्रॅव्हलिंगची गरज नाही. One can reach through social media to each other. लोकांपर्यंत आपण जातो, एकशे चाळीस करोड लोकांपर्यंत प्रचार होतो आणि हा मराठीतला प्रचार तर तेरा करोड जनतेपर्यंत गेलेला आहे. आणि जो आता मुद्दा घेतलेला आहे पुढचा तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण अल्प खर्चात निवडणुका हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. Any talented person can become a लोकप्रतिनिधी होऊ शकतो आणि तो आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो. हा जो पायंडा, हा जो बेस आम्ही तयार केला आहे, त्यामुळे या सैनिक समाज पार्टीच्या वेगाला वाऱ्याचा वेग आलेला आहे. म्हणून आम समाजातील नागरिक या पार्टीला एक ऐतिहासिक पार्टी म्हणून संबोधणार आहे आणि ही पार्टी इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने नोंद करणार आहे, कारण जनतेचा पाठिंबा मिळत आहे. म्हणून पाठिंबा देणाऱ्या जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.